मुळात महत्वाची गोष्ट म्हणजे मला सांगावीशी वाटते की ती दरवेळेस मला रोज मेकअप झाल्यानंतर मला ती काळा टीका वगैरे लावत असते. सो तिचं प्रेम खूप आहे माझ्यावर.
अथर्व रावांचं नाव घेते तू लग्नाच्या दिवशी आणि मी बघते ही अथर्वची नवरी होते कशी.
लग्नाच्या दिवशी.
म्हणजे मला तरी वाटतं की अथर्वला मिळवण्यासाठी तू हे तरी करशील.
आणि मला असं वाटतं की मी हे करण्यापेक्षा याहून वाईट काहीतरी करेन.
प्रयत्न तर माझा त्या क्षणापासून सुरू आहे ज्यावेळी मला <laughs> ही मला अशीच धमकावत असते आणि तिने तेव्हाही तेच केलेलं आहे.
गोणीत भरेल.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. सो आता जिचं लग्न आहे आणि जिच्या लग्नात आम्हाला ही माया ही नको त्यांच्याशी लग्न झालेलं पाहिजे असं जिला वाटतंय मायाला, अशी मीरा आमच्यासोबत आली आहे. मीरा, एवढी सुंदर दिसतेस, मायाने कॉम्प्लिमेंट दिली आहे, चल ऑफ कॅमेरा तरी.
काय हिला मी तुला काय कॉम्प्लिमेंट हीच सांगेल, म्हणजे आमचा ऑफ कॅमेरा बॉन्ड कसा आहे.
हा,
म्हणजे आम्ही ऑनस्क्रीन जरी खूप भांडत असलो किंवा आम्हाला एकमेकांबद्दल प्रचंड राग असला तरी ऑफस्क्रीन आमची मैत्री खूपच छान आहे. आणि ती मुळात महत्वाची गोष्ट म्हणजे मला सांगावीशी वाटते की ती दरवेळेस मला रोज मेकअप झाल्यानंतर मला ती काळा टीका वगैरे लावत असते. सो तिचं प्रेम खूप आहे माझ्यावर.
म्हणजे आजही नजर काढली आहेस तिची.
नाही, आज राहिली आहे, आज मी मला पण नाही लावलंय, त्यामुळे आज आमचं राहिलंय.
आज राहिले.
म्हणजे मी म्हणेन की ऑन स्क्रीन जेवढं आमचं असं वाकडं आहे त्याच्या ऑफ स्क्रीन तेवढंच उलटं आहे. म्हणजे माझ्या या सेटवरची सगळ्यात जवळची व्यक्ती आणि खास अशी माझी मैत्रीण म्हणजे मीरा आहे. आम्ही सदैव अशा चिकटलेलाच असतो, पण I think that's the beauty आणि खूप छान गोष्ट आहे ही मैत्रीबद्दल आणि खूप जी अनएक्सपेक्टेड असते.
हो, खरंय.
हो, पण आता मी बघतोय की तुझं लग्न झालंय आणि अथर्व सोबत होणार आहे.
बघा
ऑफकोर्स मला खूप राग येतोय, वाईट वाटत असेल, पण तुला कसं वाटतंय आणि हे तू किती एन्जॉय करते जो सिक्वेन्स सुरू आहे तो?
महिमा म्हणून सांगायचं झालं तर मी सिक्वेन्स खूप एन्जॉय करते. मज्जा येते कारण लग्न घर असलं तर कोणाला बोर होतं किंवा काय, सगळ्यांनाच मज्जा वाटत असते, एक्साइटमेंट असते. घरात वेगवेगळ्या गोष्टी होत असतात, तर सगळ्यांची एक्साइटमेंट लेवल एवढी असते की <clears throat> आपण त्याच्यात कमी पडू की काय. किंवा मीरा सुद्धा फॉर that matter ती पण उत्साहीच आहे या लग्नासाठी. आणि तुम्ही बघत असाल जर एपिसोड्स तर त्याच्यामध्ये तुम्हाला मीरा सगळीकडे मदत करताना मी काय करू शकते किंवा कुठे काही कमी पडणार नाही ना याची ती पूर्ण पूर्ण खात्री घेतेय.
पण या खात्री घेता घेता आता तिचंच लग्न होतंय, सो काय सांगायला आवडेल, या घरची सून बनतेस?
हो, म्हणजे मीराला असं काही हवं नव्हतं किंवा मीराचं असं काही उद्दिष्ट पण नव्हतं. तिचं खूप क्लिअर आहे की ती वेदासाठी या घरात आली आहे आणि तिला वेदाला सांभाळायचं आहे. वेदा आनंदी असण्यापलीकडे तिचा काहीच त्याच्यामध्ये उद्दिष्ट नाही किंवा त्याचा काही काय म्हणतात ते आपण पर्पज, हां, म्हणजे ती काही असं मोटिव्ह घेऊन नाही आली आहे.
पर्पज.
तिचं एकच मोटिव्ह आहे की वेदाला परत हसतं खेळतं करणं आणि वेदाचा छान प्रकारे सांभाळ करणं. सो मला असं वाटतं की मीराने हे जे काही पाऊल उचललंय ते वेदासाठीच असावं आणि तुम्ही एपिसोड बघालच, तुम्हाला मज्जा येईल सगळं बघताना. पण मीरासाठी वेदा एकुलतं एक रिझन आहे सगळ्या गोष्टींसाठी. बस मी इतकंच सांगू शकते.
येस, पण आता मला विचारायचंय, घरी आल्यावर हिला हकलून द्यायची तयारी झाली, हकलणार आहेस ना वेदा आणि हिला? म्हणजे मला तरी वाटतं की अथर्वला मिळवण्यासाठी तू हे तरी करशील.
आणि मला असं वाटतं की मी हे करण्यापेक्षा याहून वाईट काहीतरी करेन. <laughs>
हो, म्हणजे माया म्हणून ती अगदीच करू शकते.
हो, कोणत्याही थराला जाऊ शकते.
माया कोणत्याही थराला जाऊ शकते.
आणि अगदीच तुम्हाला दिसेल येणाऱ्या एपिसोड्समध्ये की जे काही हे लग्नाचं प्रकरण झालेलं आहे, आता याची परतफेड माया कशी करणार आहे यासाठी तुम्हाला आमची मालिका बघावी लागणार आहे. पण जो काही ड्रामा होणार आहे तो खूप तगडा होणार आहे एवढंच आपण म्हणू शकतो.
खरं.
म्हणजे कस लागणार आहे
पण मीरा, तू हिचं सत्य कधी समोर आणणार आहेस? म्हणजे मला असं बोलायचं, समोर आणण्याचा प्रयत्न तरी सुरू केलायस?
प्रयत्न तर माझा त्या क्षणापासून सुरू आहे ज्यावेळी मला <laughs> ही मला अशीच धमकावत असते आणि तिने तेव्हाही तेच केलेलं आहे.
गोणीत भरेल.
पण मीरा काही कोणाला ऐकणाऱ्यातली नाहीये. ती प्रयत्न करतेच आहे, पण लग्न घर आहे आणि मी कितपत माझ्या माणसांपर्यंत पोहोचू शकेन. आणि कसं आहे की मीरा सगळ्या साईडनी अडकलेली आहे. मीराला माहीतच नाही. मीरा इतकी सोज्वळ आहे की जी लोक तिच्याशी खूप छान वागतायत, मे बी तीच लोक तिच्या, हे बघा असं आहे सगळं. त्यामुळे मे बी मीरा भटकू शकते. मीरा त्याच व्यक्तीला जाऊन सांगू शकते जी मायाच्याच साईडनी आहेत. सो मीरासाठी हा खूप मोठा टास्क आहे. ती प्रयत्न तर त्या क्षणापासूनच करतीये, पण ते कितपत सफल होत आहेत बघूया आपण.
पण किती जणांकडनं कॉम्प्लिमेंट मिळाले? बोल बोल बोल.
नाही, मी म्हणाले की मीरा आता माया जालमध्ये अशी अडकणार आहे प्रॉपर.
ओ, पण किती कॉम्प्लिमेंट मिळाले सकाळपासून?
<laughs> खूप जास्त मिळाल्या. सुरुवात आमच्या रूमपासूनच झाली आहे.
हो हो, म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं. ही अशी रूम मध्ये आली आणि मी अक्षरशः हिला बघून, म्हणजे कारण की एकतर आहे कॅरेक्टर आहे ते सगळे छान आहे, पण आपल्या मैत्रिणीला जेव्हा आपण असं लग्नाच्या अटायरमध्ये बघतो ते अजूनच भारी वाटतं, भरून येतं टाईप्स होतात. आणि ती अशी आली आणि I was just like <gasps> एक असं माझी रिॲक्शन अशीच होती आणि was beautiful, very beautiful.
<laughs> तिची रिॲक्शन अशीच होती. आणि हा, मला अजून म्हणजे ह्याच्यामध्ये वेगळं काही केलेलं नाहीये किंवा लग्नावाला मेकअप वगैरे असं वेगळं काही केलेलं नाहीये. मीरा मीराच आहे, फक्त तिने मायाचे अटायर्स वेअर केलेले आहेत. सो मला वाटतं जर त्या पलीकडे जाऊन हेअर्स आणि ह्याच्यामध्ये मीरा कॅरेक्टरला सोडून काय केलं असतं तर अजून छान ते खुलवून आलं असतं. पण आपलं कॅरेक्टर आणि आपल्या स्टोरी लाईननुसार तसं आहे. पण तरीसुद्धा हा सगळा गेटअप आणि हा लुक सगळ्यांना फार आवडतोय मला. म्हणजे सेटवरनं पण खूप कॉम्प्लिमेंट्स आल्या आणि इवन जे आता हे आलेले आहेत शूटिंगसाठी, ती juniors लोक किंवा जे पण ॲक्टर्स जे काही कॅरेक्टरसाठी आलेले आहेत त्यांच्याकडनं पण छान छान कॉम्प्लिमेंट्स येतात.
Juniors खरी खरीच नवरी वाटते अशी.
येस.
हो,
पण आता आम्ही रुचाला विचारलं की लग्न कधी करणार, रुचा बोलली लवकरच करू शकेल ही, जसं मिळेल तसं.
मी म्हणाले माहित नाही ना आता होईल नाही होईल काय माहित, जेव्हा होईल तेव्हा माहित पडेल.
सो असं तुमच्यात होतं असं कधी की कधी लग्न करणार, माझ्या तुझ्या लग्नात हे करायचंय, मला तुझ्या लग्नात हे करायचं, असं झालंय?
माझ्या नंतर
ती तर तुझ्या नंतर करणार, पण असं ती बोलली कधी की मला तुझ्या लग्नात हे करायचं, आणि तुझं असं कधी झालं मला तिच्या लग्नात हे
<laughs>
जस्ट
केलं?
हो, आमचं प्लॅनिंग चालू असतात किंवा आता कसं,
काय ते प्लॅनिंग थोडेफार तरी?
आम्ही मुळात खूप घरेलू अशा मुली आहोत.
हा
म्हणजे जेवढं आम्हाला हे सगळं आवडतं तेवढंच आम्हाला संसार करायला आवडतो, माणसं जपायला आवडतात. म्हणजे personally I think one of the reasons for our friendship to bond like
yes.
खरंय
मग तू हिच्या लग्नात काय करणार आहेस असं एक सांग की मी एकदम मेकअप करेल किंवा मी तिच्यासाठी हे करेल, मी तिच्यासाठी ते करेल.
that की आम्हाला घर खूप महत्वाचं. आता ती अलाव करेल मला तर मी तिच्या लग्नाचा मेकअप नक्कीच करेन, कारण की मला मेकअप करायला खूप आवडतो. आणि छान डान्स परफॉर्मन्स वगैरे असेल ऑब्व्हियसली हिच्या लग्नात, आणि जे होईल ते माहीत पडेल काय करेन.
येस.
खरे खरे. आमचं म्हणजे
तू तिच्या लग्नात?
मी तिला म्हंटलंय, म्हणजे तिने मला सांगितलं तर आहे की तिला जी काय लग्नाची लिस्ट असेल त्याच्यामध्ये मी फर्स्ट लिस्ट वरती आहे असं ती म्हणाली आहे.
येस येस.
सो बघूया आपण. मला तर खूप मी तर खूप एक्सायटेड आहे आणि मी तिला सांगितलंय की आपण तुझ्या लग्नात असं करूया तसं करूया, पण बघूया अजून वेळ आहे तिच्या लग्नाला.
<laughs>
येस.
सो कसं काय होतंय गोष्टी
होतंय.
बस सपने की बुनाई चल रही है अभी जो कुछ भी है.
त्याच्यानुसार.
पण आता मला असं वाटतंय की आता मीराशी लग्न होणार, मायाशी, हे सगळं तर होणार, किंवा आता मीराशीच लग्न होईल, पण माया कुठेतरी रुसली आहे. सो दोघांचंही अथर्वावर प्रेम आहे, तर एक उखाणं दोघांकडनं एकत्र पद्धतीने काहीतरी होऊन जाऊ दे.
आमचं नाही.
उखाण्यासाठी आम्ही अगदीच प्रिपेअर नाही आहोत.
हा, पण काहीतरी तयार करा.
हा.
अथर्वच्या नावाचा नाही नाही हा टिपिकल.
मेथीत मेथी.
ओके, माझी आई नेहमी हा आईचा हा एकदम असा असा उखाणा आहे जो म्हणजे काहीच येत नसेल तर घेता येतो.
घे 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 घे.
हिमालयाच्या पर्वतावरती बर्फाच्या राशी, हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, अथर्व रावांचं नाव घेते लग्नाच्या दिवशी.
वा
वा वा. काय हिमालयाच्या पर्वतावर
बर्फाच्या राशी
बर्फाच्या राशी आणि अथर्व रावांचं नाव घेते तू लग्नाच्या दिवशी, आणि मी बघते ही अथर्वची नवरी होते कशी.
लग्नाच्या दिवशी.
वा वा वा. So thank you so much. आणि सगळेच तुमची मालिका खूप जास्त पसंत आहे तुमची मालिका ही, आणि आम्हालाही इथे यायला आवडतं. So thank you.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
आणि नक्की आमच्या लग्नाचा चंक ड्रामा जो काही आहे तो नक्की बघा. tula japnar aahe Zee मराठीवरती रात्री 10:30 वाजता.
आणि आमच्यावरती खूप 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 प्रेम करा जे तुम्ही करतायत तसंच.
अशीच आशीर्वाद मिळत राहावे. Yes, thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.